हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर मम्मी पप्पा आलेले होते कधीचे, ते गेलेले आहेत, म्हणजे बरेच आठ एक दिवस झाले जाऊन. आणि त्यानंतर आता परत कोण आलेला आहे, तर यावेळेला माझं रक्षाबंधन जे आहे ते स्पेशल असणार आहे आणि कोण आलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार. तर खूप छान वाटतंय. आणि आज नाही कालच आले, म्हणजे सॅटर्डेला, आज आहे संडे, सॅटर्डे संडे मंडे असे तीन दिवसांसाठी आलेले आहेत. चला कोण आलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर माझे दोघी भाऊ आलेले आहेत, म्हणजे मोठा भाऊ वहिनी आणि त्याची मुलगी, आणि लहान भाऊसुद्धा आलेला आहे. तर बऱ्याच वर्षांपूर्वी मोठा भाऊ आलेला होता रक्षाबंधनला, लहान भाऊ आलेला नव्हता, तर यावर्षी तो सुद्धा आलेला आहे. तर असं छान वाटतंय, दोन दिवस झाले मस्त भारी वाटतंय. आणि आता तेच बाहेर जायची तयारी आहे. पण कालपासून थोडंफार जे काही शूट केलं, कारण काल पण ते प्रवासातून आलेले होते, ते खूप थकलेले होते, त्याच्यामुळे मग आराम केला त्यांनी, तर जास्त काही मी शूट केले नाही. सकाळी फक्त थोडंफार जे काही शूट केलं ते याच्यापुढे तुम्ही बघणार आहात. आणि आत्ता आम्ही रेडी झालेलो आहोत, मस्त बेत <laughs> म्हणजे जेवण वगैरे झालं, सगळं झालं आणि आता आम्ही रेडी होऊन जात आहोत बाहेर, कारण घरात बसून कंटाळा आलेला आहे. सकाळपासून ते बसलेलेच होते घरामध्ये, तर म्हटलं की चला थोडासा टाइमपास करूया. असं स्पेसिफिक कुठल्या ठिकाणी नाही जाते, तर जवळपासच जात आहोत. एकतर डीमार्टमध्ये जाणार आहोत, दोन चार वस्तू आणायच्या आहेत आणि बाकीचं मग म्हटलं जाऊया बाहेर पडल्यानंतर कुठे ना कुठे जाताच येईल. तर इकडे आहे आमची नोशिता दीदी, जी सोहमला सोडत नाही, सोहमसोबत भरपूर मस्ती सुरू आहे आणि आम्ही रेडी झालेलो आहे तेच बाहेर जाण्यासाठी. तर असा दिवस चाललेला आणि आता वाजलेले आहेत अडीच, दुपार झालेली आणि आत्ता निघतोय आम्ही. आणि बरं की आज पाऊस वगैरे पण नाही आहे, तर त्याच्यामुळे वातावरण म्हणजे तापतंय, चांगलंच तापतंय, त्याच्यामुळे गरमीसुद्धा वाढलेली आहे. मध्यंतरी खूप पाऊस होता, त्याच्यामुळे वातावरण थंड झालेलं होतं, पण आता तसं नाही आहे. इकडे नोशिता दीदीची मस्ती चालू आहे, चॉकलेट्स खाण्यास सुरू आहे. आणि जे आता तुम्ही पुढे बघणार पण आहे की दादा गेलेला होता, इथे गेलेला होता, दुबईला गेलेला होता फिरायला, तर तिकडून येताना भरपूर असे चॉकलेट्स तो घेऊन आलेला होता, तर तेच सोमदादासाठी आणल्या. तर दोघं बहीण भाऊ मिळून तेच चॉकलेटी संपवून राहिले, तर तेच आहे. आणि चला मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आज माहीत नाही आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही काय काय बघणार आहात. व्हिडिओ जर खूप मोठा झाला तर दोन भागमध्ये येतील, पण ठीक आहे चला. आणि आता दाखवते कोण कोण आलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. चला आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर कोण आलेला आहे, तर हा आहे माझा लहान भाऊ रोशन. लवकर. तिकडे नोशिताची मस्ती सुरू आहे आणि इकडे बसलेला आहे माझा मोठा भाऊ.
हाय.
तर दादा आज आलेला आहे, म्हणजे आज संडेच्या दिवशी सकाळी, कारण तो बाहेरगावी गेलेला होता, मस्त काठमांडू फिरायला गेलेला होता, नेपाळ तिकडे. आणि तिकडून कालच येणार होता, पण त्याच्या फ्लाईटचं काहीतरी गडबड झाली, म्हणजे काय लेट झाली, डिले झाली ना, डिले झाली, त्याच्यामुळे पुढचं जे काही शेड्यूल होती ना ते सगळं चेंज झालं आणि त्याच्यामुळे काल त्याला येता आलं नाही.
डिले झाली, लेट झाली.
मग तो रिटर्न भुसावळला गेला आणि आज सकाळी तो इकडे आला अहमदाबादला. सो दादा आज एकटा आला, वहिनी, भाची आणि लहान भाऊ ते कालच आलेले होते. तर कालच्या रुटीनमध्ये काय काय केलं ते तर तुम्ही पाहिलंच. आता सगळे मस्त रेडी झालेले आणि तिकडून इकडे बघा <laughs> तिकडे व- वहिनी साहेब बडबड बडबड चालू आहे, तयारी केलेली, त्याच्यामुळे थोडं बाहेर निघूया म्हटलं आता. तर चला मग. आणि आमचा सोमदादा आमच्यासोबत येत नाहीये, कारण सोमदादा घरी थांबतोय, त्याला काही इंटरेस्ट नाही आमच्यासोबत येण्यामध्ये. काय
चल, अरे चल.
ते
अभ्यास.
अभ्यास करते? अभ्यास काय अभ्यास करते तू?
One two.
One two three four लिहिते.
हा
येतं तुला लिहिता? आपण दाखवायचं नोशू दीदी कसं लिहिते.
हा हा.
तोंडाने म्हणत जा काय. फोर्टी फाईव्ह नंतर four
Forty five, forty six, forty seven, forty eight,
seven नंतर forty
nine,
five zero.
fifteen,
Very good. वाग नोशू दीदीला छान लिहिता येतं.
fifty one, fifty two, fifty three,
तिथे सो नोशिता दीदीचा अभ्यास सुरू आहे.
fifty
नोशिता दीदी मस्त तिचा होमवर्क घेऊन आलेली आहे घरूनच आणि बसली मस्त सकाळी सकाळी छान.
four, fifty five, sixty six.
आणि ब्रेकफास्ट वगैरे आमचा झालेला आहे. आल्या आल्या मस्त गरमागरम,
ना आले ढोकले खाल्ले ना.
हां तेच गरमागरम ढोकळे वगैरे खाऊन झाले. छान ब्रेकफास्ट वगैरे झाला आमचा आणि आता कामं पण आवरलेली आहे.
थ्री
तर नोशिता अभ्यास करते, तर नोशिता दीदीजवळ येऊन बसलेली आहे.
थ्री ना
आणि काय काय आणलेलं आहे गावावरून ते पण मी दाखवणार आहे. मागच्या वेळेस मम्मी आली होती तर मी काहीच दाखवलं नव्हतं, तर आताही मी आणलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं, पण दाखवेल तुम्हाला. बऱ्याचशा गोष्टी पाठवल्या आईने. आणि लहान भाऊ आलेला आहे माझा, बऱ्याच वर्षानंतर तो आलेला आहे, म्हणजे सतरा किंवा अठरामध्ये आला होता, तर तेव्हापासून आत्ता आला. तर यावेळेसचं रक्षाबंधन माझ्यासाठी स्पेशल असणार आहे. तर लहान भाऊ रोशन आणि वहिनी आणि माझी भाची नोशिता दोघं आलेले आहे. मोठा भाऊ यायचा आहे, तो उद्या येणार आहे. थोडंसं तो ॲक्च्युली फिरायला एका ठिकाणी गेलेला होता आणि तिकडून येताना त्याची फ्लाईट जी आहे ती लेट झाली, त्याच्यामुळे पुढचं जे काही शेड्यूल होतं ते सगळं त्याचं बिघडलं, त्याच्यामुळे त्याचं इकडे येण्याचं कॅन्सल झालं, नाही तर ते सगळे सोबतच येणार होते. पण अनफॉर्च्युनेटली थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे तो घरी गेला आणि आता तिकडून तो उद्या परत इकडे येणार आहे. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही त्याला बघाल. पण आता आमची नोशिता दिदी आलेली. नोशिता दिदी खायला पण बाजूला काय घेऊन बसलेली आहे, चिप्सचं पॅकेट.
हा.
नोशिता दीदीला भाजीपोळी खायला नको, भाजीपोळी. तर आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की वहिनी येताना काय काय घेऊन आलेली आहे सोबत. तर मोठा भाऊ हा काही दिवसांपूर्वी दुबई फिरायला गेलेला होता आणि आपल्याकडे तर फॉरेनला कोणी गेलं तर तिकडून काही आणो किंवा नको आणो, पण चॉकलेट्स ही येतातच. तर भाऊ पण खूप साऱ्या चॉकलेट्स घेऊन आला होता, म्हणजे बऱ्याचशा व्हरायटी तो घेऊन आलेला होता. तर त्यातल्या थोड्या थोड्या चॉकलेट्स अशा वहिनी घेऊन आलेली होती सोबत, बऱ्याच प्रकारच्या होत्या चॉकलेट्स. तर त्याच मी इथे तुम्हाला दाखवते. आणि त्याचबरोबर बाकीचं सुद्धा सामान घेऊन आला होता. खवा सांगितलेला होता मी, खवासुद्धा आणलेला होता, गुलाबजामुन तो घेऊन आलेला होता. तर या चॉकलेट्स आहेत. आणि त्यानंतर मग इथे काही फरसाण वगैरे घेऊन आलेला होता. खरं तर हे मी त्याला नाही सांगितलं होतं, पण तरीसुद्धा माझा लहान भाऊ आहे त्याने हे घेऊन आलेला होता. जळगावचं फेमस आहे महालक्ष्मी, तर तिथून त्याने हे मूगडाळ आणि छान असा चिवडा आणलेला होता भाजक्या पोह्यांचा, टेस्ट खूप छान होती. आणि त्याचबरोबर भाकरवडी आणलेली होती. भाकरवडी तर पुण्याचीच आवडते, तर पण ही टेस्टसुद्धा तशीच होती. तर असा काही स्नॅक्सचे प्रकार घेऊन आलेला होता आणि बरंच काही काही आणलेलं होतं, भाज्या वगैरे सुद्धा आणलेल्या होत्या. तर ते सगळ्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. ही आहे दुपारची वेळ. तर इथे मी काय करते, तर काही झाडं आणलेले होते वहिनीने येतानाच गावावरूनच, कारण मी सांगितलं होतं माझ्या आईच्या इथे खूप छान गार्डन आहे, तर आईला म्हटलं होतं की वहिनी येईल तेव्हा तिच्याजवळ थोडं पाठवून दे. जेव्हा आई आली होती ना, तर आई पण काही घेऊन आलेली होती. तुळशीचे रोपं आणलेले होते, मनी प्लांट आणलेला होता आणि त्याचबरोबर केळीचं झाड आणलेलं होतं आणि पान म्हणजे नागवेलचं जे पानं असतात ना ते सुद्धा वेल ती घेऊन आलेली होती. पण मला कढीपत्ता, मोगऱ्याची वेल वगैरे पण पाहिजे होती. महेश म्हणाले आपण नर्सरीतून आणूया, पण म्हटलं की ठीक आहे वहिनी येते तर तिच्याजवळच आपण सांगूया, कारण आधी झाड लावून बघूया, झाले तर मग पुढचे वेगवेगळे झाडं आपल्याला आणता येतात. सो इथे ती मी घेऊन आली, माती घेऊन आलेली होती आणि थोडंसं खत पण आणलेलं होतं. एक दिवस आधीच मी कुंड्या वगैरे पण घेऊन आलेली होती. आणि बघा किती छान असं कढीपत्त्याची झाडं आणलेली आहेत. तर हे सगळं माझं इथे प्लांटेशन सुरू आहे आणि मी सोहमदादाशी बोलत होते. तर बस हे करता करता बराच वेळ माझा निघून गेला इथे आणि त्यामुळे बाकीचं आजच्या दिवसाचं काही रुटीन शेअरच केलेले नाही मी, कारण दुपारी ना सगळं इतके झोपलो होतो ना आम्ही, कारण खूप उशीर झाला होता. त्यांचाही प्रवासातून आलेले होते, तर त्यांनाही म्हणजे रात्रभर झोप व्यवस्थित झालेली नव्हती आणि मग ते झोपले तर मी पण झोपले, आरामच केला. तर अशा प्रकारे इथे सगळे मी झाडं वगैरे लावून घेतलेले.
ओके.
अजून
चालेल एवढा का?
नंतर पण टाकता येईल थोडं, हे बसलं ना की मग समजेल किती टाकायचं.
हा हा.
आता ही वाली रेडी करू. कढीपत्ता याच्यात टाकू. हे थोडंसं हे आणलेलं आहे बघ पॉटिंगसाठी, पॉटिंग मिक्स टाकून बघू आता ते कसं होतं.
पॉटिंगच आहे. काय होतं?
याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे ते.
हम्म. तुकडे ते पावडर नाही का ती पाकी तुकडे तुकडे त्याचे.
कसले हे.
आता हा व्हिडिओ आहे नेक्स्ट डेचा, म्हणजे की संडेचा. तर इथे मी छान असं लंच प्रिपेअर करते. तर आज जेवणामध्ये मी मस्त बनवलेलं आहे छोलेची भाजी, चपात्या बनवत आहे, पुरी वगैरे नाही म्हणाली वहिनी, तर म्हटलं की चला याच्यासोबत चपाती बनवूया. आणि मस्त जिरा राईस असा बनवलेला होता. घरातली बाकीची कामं तर म्हणजे आटोपलेली होती. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली, छान गरमागरम जेवण केलं आणि नंतर मग आम्ही गेलो होतो बाहेर. तर इथे बघू शकता तुम्ही की एका साईडला म्हणजे माझी ही नवीन शेगडी ना, तर ती खरंच इतकी हेल्पफुल राहते माझ्यासाठी, कारण तीन स्टोव असल्यामुळे ना पटापट होतं. एका साईडला मी भात लावला, एका साईडला भाजी होते आणि एका साईडला पोळ्या मी करते. तर स्वयंपाक झाला, त्यानंतर मग आणखी एक मेनू, ते म्हणजे की मी कोशिंबीर बनवलेली. मला इथे बुंदीचा रायता बनवायचा होता, पण काय झालं की बुंदीचं पॅकेट जे आहे ना घरामध्ये मला सापडलंच नाही, कुठे ठेवलं गेलं किंवा खाल्लं गेलं मला आठवत पण नव्हतं. तर त्यामुळे मग वेळेवरती काकडी तर होतीच, म्हटलं चला का फक्त काकडी टाकून मी कोशिंबीर करते. आणि इथे मी दही घेतलं, दहीमध्ये थोडंसं जे काळं मीठ असतं ते टाकलेलं आहे, त्यानंतर चाट मसाला टाकलेला आणि थोडीशी साखर ॲड केलेली, कारण दही थोडं आंबट होतं. त्यानंतर मग काकडी मी अशी चिरूनच घेतलेली बारीक बारीक, म्हणजे बरेच जण असं खिसून टाकतात, मी खिसून टाकत नाही, कारण त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडं पाणी वगैरे सुटतं.
म्हणजे मी करते अधूनमधून, असं नाही की करत नाही आहे, पण आज फक्त मी असं कापून टाकलं आणि त्यामध्ये कोथिंबीर वगैरे ॲड केलेली. तर नंतर थोडंसं टेस्ट करून बघितलं तर मला तिखट थोडं कमी वाटत होतं, नंतर तिखटसुद्धा आणि चाट मसाला मी थोडासा ॲड केलेला. तर अशी साधी सोपी अशी माझी कोशिंबीर तयार होती. आता स्वयंपाक मी काय केलेला आहे ते सुद्धा दाखवते. तर इथे मी मस्त अशी छोलेची भाजी बनवलेली आहे आणि टेस्टी झाली होती. आता भाऊ आणि ते तर म्हणत होते की छान झालेली होती म्हणून, कारण प्रत्येकाची हाताची चव कशी वेगवेगळी असते ना. आता वहिनी बनवते तर ती तिच्या पद्धतीने बनवते, माझी पद्धत काही वेगळी असू शकते म्हणून पण आवडलं त्यांना. इथे मस्त कुकरमध्येच मी जिरा राईस वगैरे बनवलेला होता, म्हणजे पटकन होतो, खूप वेळ लागत नाही, कारण जास्त लोकं असतात तर कामही वाढलेली असतात, म्हणून जे झटपट होतं ना तसंच बनवायचा मी प्रयत्न करते. इथे कोशिंबीर आणि यामध्ये चपाती. तर असा आमचा हा स्वयंपाक झालेला होता आणि लगेचच आम्ही जेवणसुद्धा केलं.
हा सगळं
आले फोटो काका.
फोटो नाही काढायला व्हिडिओ.
आले व्हिडिओ केला आले आता.
तू काय तू काय घेते ते करते मी. काय घेतलं तू?
काय काय घेतलं बेटा?
टी शर्ट अजून पण.
बरं, आपण shopping दाखवू. हा, गोलू काका कुठे गेला?
काका शूज घेतोय.
गोलू काका शूज घेतोय.
ठीक आहे, हा चांगला आहे. हे बघ, हे बघ, हा इकडनं हे बघ, इकडे
हे बघ, लाव इथे लाव.
आणि जसं मी म्हटलं की shopping करायची आहे तर थोडं डीमार्टला पण जायचं होतं, पण त्याआधी Zudio मध्ये आलेलो होतो.
काय घेतोय?
पप्पांसाठी का?
सगळ्यांनाच थोडी थोडी shopping करायची होती. म्हटलं Zudio मध्ये सेल सुरू आहे तर आपण सुद्धा एकदा जाऊन बघूया. तर इथून बरीचशी shopping केलेली, नोशितासाठी कपडे घेतले, वहिनीसाठी, माझ्यासाठी सुद्धा आणि लहान भावाने सुद्धा त्याच्यासाठी shopping केलेली आहे. तर बघा, आणि इकडे तेच आमचं नोशिता दीदीची पण shopping चालवली होती. इथे काही चप्पल्स वगैरे होत्या तर वहिनी ते बघत होती इथे सगळे. आणि भरपूर असे shopping तर आम्ही केलेलीच आणि भरपूर वेळसुद्धा आम्ही तिथे.
दादू काय घेतोय?
shopping करायला आली आता पाहतोय.
दीदीला काय झालं?
दीदी हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे बघ, आता काय करते?
Shopping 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 shopping. तिकडे वहिनी साहेब shopping करताय, इकडे दादाची थोडीशी shopping झालेली आहे. आम्ही बघून राहिलोय काय काय घ्यायचंय. आणि Zudio मध्ये सेल चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा वस्तू छान भेटतात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर मस्त खायचं, मस्त राहायचं, स्वस्त राहायचं आणि हे सगळं करत असताना माझे व्हिडिओ बघत राहायचं. लवकर भेटूया. Take care and bye.